चला ताईंनो, आज आहे ना आपण भेंडीची भाजी पाहूया एकदम सोप्या पद्धतीची, सकाळच्या टिफिनसाठी झटपट कशी बनवायची, एका वेळेस चार ते पाच भेंडी कशा कट करायच्या हे सर्व आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे पाव किलो भेंडी आहे ना मी इथे पाण्यात घालून ठेवलेली आहे. तर पहिले आपल्याला ना धुवून घ्यायची भेंडी. तर कोणतंही एक स्वच्छ कापड घ्यायचं आणि ही भेंडी जी आहे ना ती अशी एक एक पुसून घ्यायची कापडाने, जसं तुम्हाला व्हिडिओ दिसतंय त्याप्रमाणे. तर भेंडी एकदम मस्त अशी पुसून घ्यायची, एकदम कोरडी झाली पाहिजे. तर इथे पहा सर्व भेंडी मी पुसून घेतली. आता पहा चार ते पाच भेंड्या आहे ना अशा ठेवायच्या सरळ आणि सुरी घ्यायची आणि त्यांनी पहिले आहे ना वरचे देठ जे आहे ते उडवून टाकायचे आणि भेंडी कापून घ्यायची. तर एका वेळेस तुम्ही चार ते पाच भेंडी आरामशीर कापू शकता, म्हणजे लवकर भेंडी आपली कापली जाते अगदी कमी टायमामध्ये. आणि शेवटचा जे शेपटीचा भाग आहे ना तो देखील काढून टाकायचा आहे. पाहू शकता एका वेळेस भरपूर अशी भेंडी आपली कापली गेलेली आहे. आता मी अशा प्रकारे सर्व भेंडी कापून घेणार आहे. आता इथे मी ना हिरवी मिरची घेतलेली आहे सात आठ, ती देखील आपल्याला कापून घ्यायची आहे, पण ती अतिशय बारीक तुकड्यामध्ये कापायची नाही, नाहीतर मग दाताखाली येते आणि तिखट लागते. मिरचीला तुम्ही ना असे तीन कट वरच्या वर देऊ शकता किंवा असा मधलं जे आहे ना पोट कापायचं मिरचीचं. अशा प्रकारे मिरची कापून घेतली. त्यानंतर इथे मी लसूण देखील आहे ना सात आठ पाकळ्या सोलून घेतला, तो देखील कापून घेतला. आता आहे ना इथे भरपूर अशी कोथिंबीर घेतली, ती पाण्याखाली धुवून घ्यायची मस्त स्वच्छ अशी, आणि ती देखील आता आपण आहे ना कट करून घेऊयात. तर आता मी इथे ना सकाळच्या वेळेस भाजी करत आहे बरं का, त्याच्यामुळे कढईवर कोणी काही कमेंट करू नका. जी हातात आली ती कढई ठेवली पटकन आणि भाजी करायला घेतली. तर कढई ठेवली गरम करायला, त्यामध्ये घातलेलं आहे दीड चमचा तेल. तेल हलकंसं गरम झालं ना की यामध्ये घालायचं एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी. त्यानंतर ह्यामध्ये घालूयात कढीपत्त्याची पाने. आता ही कढीपत्त्याची पाने तुम्हाला कलर चेंज दिसत असेल तर मी ही वाळवून ठेवलेली आहे, कधीही वापरता येईल यासाठी. तर आता पहा हे आपल्याला आहे ना मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता जिरे छान फुलले ना की आपण ह्यामध्ये लसूण घालणार आहोत. लसणाबरोबर आहे ना लगेच हिरवी मिरची घालून घेतली. लसूण आता सोनेरी होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आणि हिरवी मिरची देखील तळली गेली पाहिजे, इतपत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे पाहू शकता इथे आता आहे ना लसूण देखील छान असा तळला गेलेला आहे, कलर चेंज झाला आहे आणि मिरची देखील तळली गेलेली आहे. गॅस अगदी आता आपल्याला कमी करायचा आणि ह्यामध्ये भेंडी लगेच घालून घ्यायची आहे. भेंडी घातल्यानंतर लगेच आपल्याला ह्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. तर इथे मी एक मध्यम आकाराच्या चमच्याने मीठ घालून घेते. तर मीठ थोडंसं कमीच घालायचं बरं का, कारण भेंडी देखील आहे ना नंतर शिजल्यानंतर कमी होते. तर आता लगेच कोथिंबीर देखील घालून घेतली.
आणि छान असं परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम जी आहे ना ती अगदी मंद म्हणजे कमी गॅसवर ठेवलेली आहे. आता परतून घ्यायचं असं पहा, व्यवस्थित सर्व मिक्स झालं पाहिजे. आता सर्व छान आहे ना अगदी कमी गॅसवर मिक्स करून घेतलं. इथून पुढे गॅसची फ्लेम अजिबात आपल्याला वाढवायची नाही आहे. अगदी मंद गॅसवरच आपल्याला ही जी भेंडी आहे ना ती वाफवून घ्यायची. परतल्यानंतर आता ह्यावर अशा प्रकारे पहा प्लेट ठेवायची आपल्याला. गॅसची फ्लेम पाहून घ्या, अगदी कमी ठेवलेली आहे. त्यानंतर प्लेट ठेवली ह्यावर आणि दोन तीन दोन तीन मिनिटांनी आपल्याला अशी भेंडी हलवत राहायची, म्हणजे खाली लागायला नको ह्यासाठी. आता मध्ये मध्ये तुम्हाला पहा असे ना तारा तारा दिसत असतील व्हाईट कलरच्या भेंडी हलवताना, तर ते कशामुळे होतं, आपण पाण्यामध्ये भेंडी घातली ती पुसली होती मी व्यवस्थित, पण याचा अर्थ असा नाही की भेंडी चिकट होते. तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंट करा, अजिबात भेंडी चिकट होत नाही. इथे ना मी तुम्हाला आता सात ते आठ मिनिटानंतर दाखवते. तर इथे पहा मस्त अशी भेंडी आपली शिजलेली आहे. जेवढी भेंडी आपण घातलेली होती त्याच्या निमपट ही भेंडी झालेली आहे आणि शिजलेली देखील खूप छान आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला आहे ना शेवटी घालून घ्यायचा आहे तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, जो माझ्याकडे ना पंधरा दिवसाचा ऑलरेडी तयार असतो, तर मी घालून घेते. म्हणजे बऱ्याच भाज्यांना टाकताना लवकर घालता येतो हा, त्याच्यामुळे मी करूनच ठेवते. आणि आता कूट घातल्यानंतर परत भेंडीमध्ये मिक्स करूया आणि इथे आपली आता भेंडीची भाजी तयार आहे. खायला खूप टेस्टी लागते, चपातीबरोबर एकदम एक नंबर भाजी लागते ही. आणि भेंडीची भाजी म्हटलं ना तर सगळ्यांनाच आवडते असं मला तरी वाटतं. तर ही अगदी साधी सोपी पद्धत भेंडीची भाजी कशी करायची तुम्हाला मी दाखवलेली आहे. भरलेली भेंडी हा देखील आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तुम्ही प्लेलिस्टला जाऊन भाजी रेसिपीमध्ये पाहू शकता. तर ताईंनो कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब त्याबरोबरच हाईप करायला विसरू नका. भेटूयात आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.